तर आज आपण बनवणार आहोत ब बताशाची माल. तर आपण आप्पे आप्पे बनवतो त्या भांड्यामध्ये बनवणार आहोत बताशाची माल. तर चला आपण एक वाटी पाणी घेणार आहोत. एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर. तर एक वाटी साखर घेतलेली आहे आपण. तर आपल्याला पूर्ण कडक पाक बनवायचा आहे याचा. तर आपण ह्याला हलवून हलवून एक कडक पाक बनवून घेऊ. तर छान आपली साखर वितळलेली आहे, पण आपल्याला अजूनही कडक पाक बनवायचा आहे. तर आपण त्याच्यामध्ये ना दूध घालणार आहोत एक चमच. तर त्याची मल्टी आहे ना पूर्ण काढून टाकायची आहे आपल्याला. दूध घातल्याने वरती पूर्ण मल्टी येते, ती आपण हळूहळू काढून टाकूया. तर अजून आपलं तयार झालेलं नाहीये, आपण असंच हलवायचं आहे थोडं थोडं. तर असं थोडंसं डिशवरती काढून घेऊया. थोडं थंड व्हायला हवं. तर व्हायचं आहे अजून नाही झालंय. तर आपलं पाक आता रेडी झालेला आहे. तर गोली होत आहे बा, पाहू शकता चॉकलेट आपला रेडी झालेला आहे. तर असा आवाज सुद्धा येतोय. तर आपला पाक रेडी झालेला आहे. तर आता आपण तर आप्पे पात्र घेणार आहोत आपण. तर आपली माल रेडी झालेली आहे बताशाची. तर आपली माल रेडी झालेली आहे, पाहू शकताय किती छान कलरफुल माल रेडी झालेली आहे. घरच्या घरी आपण बनवू शकतो. तर कशी वाटली माझी रेसिपी? गुढीपाडव्या निमित्ताने मी माल बनवलेली आहे ही बताशाची. तर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Bye bye.